नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भाजपाने केला जल्लोष. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची निवड झाल्याने इचलकरंजी येथे भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी भाजप कार्यालयासमोर व शिवतीर्थ गांधी पुतळा येथे फटाके फोडून बुंदी वाटप करून आनंद साजरा केला. यावेळी भाजपच्या इचलकरंजी शहर अध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे यांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांना शुभेच्छा देऊन मान्यवरांचे आभार मानले. त्याचबरोबर भाजपच्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी एकमेकांना बुंदी चारून आनंद साजरा केला. यावेळी भाजपचे मान्यवर, कार्यकर्ते, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये नुकतीच विधानसभा पार पडलेली आहे, तर आज महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. आमचे माननीय नरेंद्रभाई मोदी, देशाचे पंतप्रधान, तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, तसेच आमच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ असतील, तसेच आमचे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळदणकर साहेब असतील, आमच्या इचलकरंजी शहराचे शहराध्यक्ष अमृत मामा, आमचे युवा अध्यक्ष जयेश बुगड असतील, तसेच आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहर यांच्या अध्यक्षतेखाली आज 1 ते 21 प्रभागामध्ये हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामध्ये पाचही खेडेपाडे देखील सहभागी आहेत. देशाचे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आता नुकतीच शपथविधी त्यांचा पार पडलेला असताना त्यांनी शपथ घेऊन आपल्या मुख्यमंत्रीपदाचा कारभार घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही इचलकरंजी शहरवासीय तसेच या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत. तसेच इथले विद्यमान आमदार राहुल आवाडे साहेब हे देखील तिथं आता उपस्थित आहेत. त्यांना देखील आमदारकीच्या आम्ही परत आज एकदा शुभेच्छा देतोय. तसेच जे महाराष्ट्रामध्ये मंत्री नियुक्त झाले आहेत नवनियुक्त, तसेच आमदार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ साहेब असतील, तसेच अजितदादा पवार साहेब असतील उपमुख्यमंत्री, या सर्वांना इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देऊन शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.